नमस्कार, मी स्वप्नील पाटील आणि आपण वाचतोय रवींद्र ठाकूर लिखित धर्मयुद्ध ही कर्णाच्या जीवनावर आधारित कादंबरी. चला आज वाचूयात भाग अठ्ठावन्नवा. आपली बलदंड शुंडा उगारून भयावह चित्कार करत पुढे आलेल्या त्या उन्मत्त गजराजानं भीमाच्या रथाला जोरदार धडक दिली. धुरंधर वृक्षाच्या कठीण लाकडापासून तयार केलेला आपला मजबूत रथ खिळखिळा होऊन कोलमडण्यापूर्वी भीमानं रथावरून खाली उडी घेतली. अशा प्रकारच्या मद्य पाजून उन्मत्त केलेल्या हत्तींशी कसा सामना द्यावा हे भीमाला चांगलंच माहीत आहे. क्षणार्धात तो त्या विशालकाय हत्तीच्या पोटाखाली शिरला आणि त्याला हातातल्या खग्गानं त्रस्त करू लागला. सुप्रतीक त्याला आपल्या पायांखाली चिरडण्याचा प्रयत्न करत होता, तर प्रत्येक वेळी भीम त्याच्या पकडीतून निसटून पुन्हा पुन्हा त्याला त्रस्त करत होता. परंतु हत्तीशी झुंज देता देता भीमही आता बराच थकला असावा. क्षणभर तो सुप्रतीकाच्या पायाखाली नाहीसा झालेला दिसताच पांडव सेनेत हाहाकार उडाला. त्या भयंकर हत्तीच्या तावडीतून भीमाला सोडवण्यासाठी दार्शानराज हिरण्यवर्मा आपल्या गजदलासह भगदत्तावर चालून गेला. दार्शार्ण राजाचा हत्ती भगदत्ताच्या हत्तीशी झुंज देऊ लागला, परंतु सुप्रतीकापुढे त्याचं बळ कमी पडलं. आपले भाल्यांसारखे तीक्ष्ण दात खुपसून सुप्रतीकानं दार्शार्ण राजाच्या हत्तीला फाडून काढलं. प्राणांतिक चित्कार करून दार्शार्ण राजाचा हत्ती मरून पडला. हीच संधी घेऊन भीम सुप्रतीक हत्तीच्या पायाखालून निसटला आणि विजेच्या वेगानं आपल्या सैन्याकडे परतला. भीम सुखरूप सुटलेला पाहताच पांडवसेना भगदत्तावर तुटून पडली. परंतु भगदत्त डगमगला नाही. तो तत्काळ समोर आलेल्या सात्यकीवर चालून गेला. सात्यकीसह कित्येकांच्या रथाचा चुराडा करत सुप्रतीक पुढे निघाला. त्या एका हत्तीनं संपूर्ण पांडव सेनेत इतका हाहाकार माजवला की भयभीत झालेले सैनिक वाट फुटेल तिकडे पळत सुटले. कित्येक योद्ध्यांना त्यानं सोंडेत धरून दूर भिरकावून दिलं. कित्येक सैनिक आणि घोडे त्याच्या अजस्त्र पायाखाली चिरडले गेले. तेवढ्यात भीम पुन्हा एकदा भयभीत झालेल्या सैन्याच्या मदतीला धावून आला. नव्या रथावर आरूढ होऊन त्यानं भगदत्तावर हल्ला चढवला. भीम आणि भगदत्त यांच्यात सुरू झालेल्या द्वंद्व युद्धाची वार्ता कळताच संशप्तकांशी लढण्यात गुंतलेला अर्जुन भीमाच्या मदतीसाठी धावला. आतापर्यंत भीमाशी लढण्यात गुंतलेल्या भगदत्तानं अर्जुनांवर बाणांचा वर्षाव सुरू केला. भगदत्ताला ठार करायचं तर आधी त्याच्या सुप्रतीक हत्तीला ठार करणं आवश्यक होतं. एका पाठोपाठ कित्येक बाण सोडून अर्जुनानं सुप्रतीकाला जर्जर केलं.
अंगावरील लोहकवच छिन्न विच्छिन्न होऊन गंभीर जखमी झालेला तो हत्ती वेदनांनी चित्कार करू लागला. आपल्या प्रिय हत्तीची ती स्थिती झालेली पाहून संतप्त झालेल्या भगदत्तानं हातातला दीर्घ पल्ल्याचा भाला अर्जुनावर फेकून मारला. मस्तकाचा वेध घेत आलेला तो भाला अर्जुनाचा किराट घेऊनच जमिनीवर पडला. मरण्यापूर्वी एकदा तुझ्या डोळ्यांनी हे जग पाहू दे भगदत्त, संतापानं बेभान होऊन अर्जुनानं गर्जना केली आणि तत्क्षणी त्यानं भगदत्तावर तीक्ष्ण अशा जलाल बाणांचा वर्षाव सुरू केला. भगदत्ताच्या अंगावरील लोहकवच छिन्न विच्छिन्न झालं, परंतु भगदत्ताच्या हातात शस्त्र आहे तोवर काहीच साध्य होणार नव्हतं. तेव्हा त्याच्या कपाळावरील पट्टी कापून त्याला आंधळं करणं आवश्यक होतं. एक अत्यंत धारदार असा क्षुप्रप्र बाण धनुष्यावर चढवून अर्जुनानं भगदत्ताच्या कपाळावरील पट्टीचा वेध घेतला. कपाळावरील पट्टी छेदली जाताच भगदत्त आंधळ्यासारखा चाचपडू लागला. तरीही पराभव न स्वीकारता त्यानं हातातला अंकुश तसाच अर्जुनावर भिरकावला. तो वार चुकून अर्जुनानं पुन्हा एकदा सुप्रतीक हत्तीच्या मस्तकाचा वेध घेतला. आणखी चार बाण टाकून त्याच्या शरीराची पार चाळण केली. विषारी बाणांनी मस्तक छिन्न विच्छिन्न होताच सुप्रतीक कोसळला आणि त्यासोबत वादळात वृक्ष उन्मळून पडावा त्याप्रमाणे किरातांचा राजा भगदत्त हाही रणभूमीवर कोसळला. तोच शकुनीच्या वृषक आणि अचल या दोघा भावांनी अर्जुनावर दोन्ही बाजूंनी हल्ला चढवला. अर्जुनाशी कडवी झुंज देऊन तेही जमिनीवर कोसळले. आपल्या सिंहासारख्या पराक्रमी भावांची ती गत झालेली पाहून महारथी शकुनी अर्जुनावर चालून गेला. परंतु अर्जुनाच्या शस्त्र कौशल्यापुढे त्याला माघार घ्यावी लागली. महारथी शकुनीनं रणांगणातून पळ काढलेला पाहताच कौरव सेना दुभंग झाली. भयभीत सैनिक हे महारथी कर्ण, हे महारथी कर्ण असा धावा करत कर्णाच्या आश्रयार्थ पळू लागले. भयभीत सैनिकांना जीवदान देण्यासाठी दानशूर कर्ण पुढे सरसावला आणि आज प्रथमच कर्णार्जुनाची समोरासमोर गाठ पडली. परंतु आता युद्धकाल संपत आला होता. तिकडे सूर्य झरझर पश्चिम क्षितिजाकडे निघाला होता. तोच युयुधान सात्यकीनं अर्जुनाला पाठीशी घालून स्वतःच कर्णाला आव्हान दिलं. इकडे दुर्योधन, द्रोणाचार्य आणि जयद्रथ कर्णाच्या मदतीला धावून आले. त्यानंतर भीम, अर्जुन, धृष्टद्युम्न आणि अभिमन्यू यांनी कर्ण, कृपाचार्य आणि द्रोणाचार्य यांना चहूबाजूंनी घेरून जे अभूतपूर्व घनघोर युद्ध सुरू केलं ते सूर्यास्तापर्यंत चाललं. युधिष्ठिराला बंदिवान करण्याचा द्रोणाचार्यांचा प्रयत्न पुन्हा एकदा असफल ठरला.
इतके आटोकाट प्रयत्न करूनही युधिष्ठिर जिवंत सापडत नाही म्हणून दुर्योधनाची अस्वस्थता वाढत चालली. द्रोणाचार्यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या दोन दिवसांच्या युद्धात कौरव सेनेची अपरिमित हानी झाली होती. युद्धाच्या तेराव्या दिवशी सकाळी व्यूहरचना करण्यात मग्न असलेल्या द्रोणाचार्यांच्या पुढे जाऊन दुर्योधन म्हणाला, काल सुद्धा तीच पुनरावृत्ती झाली आचार्य. तुम्ही त्याला बंदिवान करायचं ठरवलं असतं तर कोणीही तुम्हाला अडवू शकलं नसतं. कालचं तुमचं वागणंच मला कळालं नाही. युधिष्ठिराला बंदिवान करण्यात काय अडचण होती तुम्हाला? खरंच तुम्हा मोठ्या लोकांच्या वागण्याचा अर्थच कधी कधी लागत नाही तो असा. आमच्याकडील एकामागून एक योद्धे धारातीर्थी पडत आहेत आणि त्यांच्याकडचं मात्र कोणीही पडत नाही, हे कशाचं लक्षण आहे? उपस्थित कौरववीरांसमोर दुर्योधनानं अशी कान उघडणी करावी हे द्रोणाचार्यांना फार अपमानास्पद वाटलं. दुर्योधन आपल्या स्वामी निष्ठेवरच प्रहार करतो आहे असंच त्यांना वाटलं. ते म्हणाले, मी माझ्या सर्व सामर्थ्यानिशी प्रयत्न करतो आहे, तरीही तुझा माझ्यावर विश्वास नाही. अर्जुन जवळपास असेल तर युधिष्ठिराला बंदिवान करणं अशक्य आहे हे मी तुला आधीच सांगितलं आहे. तरीही आज मी पुन्हा प्रयत्न करतो. युधिष्ठिर बंदिवान होईल न होईल, पण पांडवांकडचा एक तरी प्रमुख योद्धा तुला आज रणभूमीवर पडलेला दिसेल. मनाशी काहीतरी निर्णय घेऊनच द्रोणाचार्यांनी आक्रमणाचा आदेश दिला. आधीच ठरल्याप्रमाणे सुशर्म्याच्या नेतृत्वाखालील संशप्तकांनी अर्जुनाला युद्धाचं आव्हान दिलं. अर्जुनाचे युद्ध करत ते त्याला युद्धभूमीच्या दक्षिणेकडे घेऊन गेले. अर्जुन संशप्तकांशी लढायला निघून जाताच द्रोणाचार्यांनी सैन्याची रचना बदलली. सेनापतीचा आदेश मिळताच सर्व योद्ध्यांनी आपापल्या जागा ग्रहण केल्या. चक्राकार कमलव्यूह सिद्ध करून द्रोणाचार्यांनी युधिष्ठिराला आव्हान दिलं. द्रोणाचार्यांनी कपटनीतीचा अवलंब केलेला पाहून दुर्योधनाच्या उत्साहाला उधाण आलं. द्रोणाचार्यांनी रचलेल्या त्या कमलव्यूहाचा भेद करणं अर्जुनाशिवाय कोणालाही शक्य नव्हतं. युधिष्ठिरच काय, पण आता महाबलवान भीम जरी पुढे आला तरी त्याच्या सापळ्यात सापडलेल्या हरणाप्रमाणे अलगद बळी पडणार होता त्याचा. पण दुर्योधनाला फार काळ वाट पाहावी लागली नाही. थोड्याच वेळात पांडव सेनेकडून एक युद्धरथ वायुवेगानं पुढे येताना दिसू लागला. त्यावर सोनेरी ध्वज फडकत होता. निश्चित निश्चितच तो अभिमन्यूच होता. सेनापती धृष्टद्युम्न, भीम, सात्यकी, चेकितान, युधामन्यू, शिखंडी, उत्तमौजा, द्रुपद, विराट असे कितीतरी योद्धे आप आपले सेनाबल घेऊन त्याच्या मागोमाग येत होते. अभिमन्यू म्हणजे प्रति अर्जुनच. दिसायला अर्जुनासारखा रूपवान, तसा पराक्रमातही अर्जुनासारखाच असामान्य.
कर्णाचा वृषसेन, दुर्योधनाचा लक्ष्मण, दुःशासनाचा दौशासनी, तसा अर्जुनाचा अभिमन्यू जणू प्रति अर्जुनाच. बलशाली हत्तींच्या झुंडीवर सिंहाचा छावा तुटून पडावा त्याप्रमाणे अभिमन्यूनं द्रोणाचार्यांनी रचलेल्या कमल व्यूहावर जोरदार धडक दिली. अमोघ बाणांचा वर्षाव करत अभिमन्यू स्वतः द्रोणाचार्यांवर कोसळला. भीम, युधिष्ठिर, नकुल, सहदेव आदी सर्व योद्धे अभिमन्यूच्या पाठीशी होतेच. कित्येक मस्तक धडावेगळी झाली. कित्येक सैनिक अश्वदलाच्या टापांखाली चिरडले गेले. अभिमन्यूचा तो हल्ला अंगावर घेऊन सेनापती द्रोणाचार्य आपलं युद्ध कौशल्य पणाला लावू लागले. अधूनमधून आपल्या सैन्याला सूचना देऊ लागले. प्रत्यक्ष सेनापती द्रोणाचार्यांसमोरच कमलव्यूहाला भगदाड पडलं. द्रोणाचार्यांनी रचलेल्या चक्राकार कमलव्यूहाची पहिली पाकळी किलकिली झाली होती. अभिमन्यूनं चक्रव्यूहात प्रवेश केला होता. वणवा पेटत जावा त्याप्रमाणे अभिमन्यू आपल्या सैन्यासह पुढे सरकू लागला. कमलव्यूहाची अशी एक एक पाकळी उचकटत तो तरुण योद्धा असाच पुढे जात राहिला असता तर संपूर्ण व्यूहरचना कोलमडून पडणार होती. तेव्हा त्याला अडवणं आवश्यक होतं किंवा त्याला आत घेऊन कमलव्यूहाचं मुख बंद करणं आवश्यक होतं. अभिमन्यू पाठोपाठ आलेला भीम त्याच वेगात पुढे घुसला. तोच द्रोणाचार्यांनी दिलेल्या सूचनेचा अर्थ लक्षात घेऊन सिंधुराज जयद्रथ यानं त्वरा केली. तत्काळ पुढे होऊन त्यानं भीमाला अंगावर घेतलं. भीमाला मागे रेटत तो कमलव्यूहाच्या मुखावर जाऊन उभा राहिला. अभिमन्यूच्या संरक्षणासाठी निघालेले भीमादी सर्व योद्धे कमलव्यूहाच्या मुखावरच अडवले गेले. पुढे गेलेला अभिमन्यू आणि मागे राहिलेले भीमादी योद्धे यांच्यात मोठंच अंतर पडलं. चक्रव्यूहाची उघडलेली पाकळी अभिमन्यूचा रथ गिळून बंद झाली होती. चक्रव्यूहात शिरण्यासाठी भीम शक्तीपणाला लावत होता, परंतु जयद्रथ जयद्रथ त्याच्या मार्गात पहाडासारखा उभा होता. हताश झालेला भीम चक्रव्यूहाच्या मुखावर पुन्हा पुन्हा धडका देत राहिला, परंतु चक्रव्यूहात शिरणं त्याला शक्य झालं नाही. शत्रू सैन्यानं घेरलेल्या चक्रव्यूहात अभिमन्यू आता अगदी एकटा एकाकी पडला होता. परंतु तो शूर योद्धा मुळीच डगमगला नाही. त्याच्या अगणित बाणांपुढे प्रेतांच्या राशी कोसळू लागल्या. शत्रू सैन्याशी दानादान उडवत तो वीर प्राणपणानं अथक झुंजू लागला.
अभिमन्यूनं मांडलेला तो विनाश पाहून दुर्योधन स्वतःच त्याच्याशी लढण्यासाठी उभा राहिला होता. स्वतः दुर्योधन लढाईत उतरला आहे असं पाहून द्रोणाचार्य त्याच्या मदतीसाठी आले. अभिमन्यूवर चहूबाजूंनी बाणांचा वर्षाव सुरू झाला. दुर्योधन, कर्ण आणि द्रोणाचार्यांसमोर सर्व कौरव योद्धे चक्राकार कमलव्यूहाच्या एकेका पाकळीवर उभे होते. आणि अभिमन्यू अभिमन्यू कमल मध्यावर उभा होता. पितामह भीष्मांनी घालून दिलेले धर्मयुद्धाचे नियम सोडून सर्व कौरव योद्धे एकट्या अभिमन्यूवर तुटून पडले. परंतु एकटा असूनही अभिमन्यू डगमगला नाही. सर्व सामग्रीनिशी सज्ज असलेल्या कौरव योद्ध्यांना तो एकटा निर्धारानं तोंड देऊ लागला. चहुबाजूंनी होणाऱ्या हल्ल्यांमध्ये प्रचंड लाटांना तोंड देणाऱ्या शिलाखंडाप्रमाणे तो अडिगपणे उभा होता. पाहता पाहता त्यानं कर्णाचं कवच छिन्न विछिन्न केलं. मद्रराज शल्य त्याच्या बाणांनी घायाळ होऊन रथातच कोसळला होता. भावाची ती दुर्दशा झालेली पाहून त्वेषानं पुढे आलेला त्याचा भाऊ द्युतिमान तात्काळ मृत्युमुखी पडला. त्याच्या रथाचे तुकडे तुकडे झाले. याच रणधुमाळीत शल्याचा पराक्रमी पुत्र रुक्मरथ हाही ठार झाला. आपल्या वायुवेगानं धावणाऱ्या रथासह अभिमन्यूवर चालून गेलेला याजा अश्मक याचीही तीच गत झाली. अभिमन्यूने अगदी सहजपणे त्याला रणभूमीवर लोळवलं. शरसंधान करतानाची अभिमन्यूची ती सहजता, त्याचं ते असामान्य कौशल्य आणि निर्भयता पाहून द्रोणाचार्यांचे डोळे आनंदानं भरून आले. अर्जुनाला दिलेलं धनुर्वेदाचं ज्ञान अभिमन्यूच्या रूपानं आज रणभूमीवर मूर्तिमंत अवतरलं होतं. अभिमन्यूचं ते धनुर्विद्या कौशल्य पाहून संतुष्ट झालेले द्रोणाचार्य कृपाचार्यांकडे पाहून म्हणाले, शाबास धनंजय पुत्रा, आज तू माझा प्रिय शिष्य अर्जुनाचा पुत्र शोभलास. तुझा पराक्रम अतुलनीय आहे. तुझ्याशी तुल्यबळ ठरेल असा एकही योद्धा आज इथं उपलब्ध नाही. पाहिलं संगराज, आमचे पक्षपाती सेनापती शत्रूशी लढायचं सोडून त्याची स्तुती करत आहेत. वा, ठरव तर त्याला ठार करणं यांना मुळीच अशक्य नाही. पण त्यांनी वेगळंच ठरवलंय. आज ते आमचा मृत्यू झालेला पाहणार आहेत. संतापानं बेभान होऊन दुर्योधन ओरडू लागला.
काळजी करू नकोस बंधो, आता तो ठार झालाच म्हणून समज, असं म्हणत दुःशासनानं वाटेत आलेला राजा बृहंत याला ठार करून आपला रथ अभिमन्यूच्या रथावर घातला. पुन्हा भीषण रणकंदन सुरू झालं. अभिमन्यूच्या धनुष्यातून सुटलेला एक मर्मवेधी बाण मस्तकावर आदळताच दुःशासन मूर्छित होऊन रथातच कोसळला. त्याच वेळी तिकडे अंबष्ट नरेश श्रुतायू याचा पुत्र श्रीमान हा दुर्योधन पुत्र लक्ष्मणाच्या हातून ठार झाला. अभिमन्यूच्या प्राणघातक हल्ल्यापासून दुःशासनाला वाचवायचं तर त्याला तात्काळ बाजूला न्यायला पाहिजे होतं. सारथी, रथ बाजूला घे. दुःशासनाच्या सारथ्याला आज्ञा देऊन कर्ण पुढे सरसावला. एक कसलेला योद्धा आणि समोर विजेच्या वेगानं शरसंधान करणारा नवतरुण वीर, या दोघात जीव घेणी झुंज सुरू झाली. कर्णाच्या शस्त्र कौशल्यापुढे अभिमन्यू जेरीला आला. कित्येक प्रकारचे बाण, खड्ग, भाले, ढाली, गदा, शूल, प्रास, भृशुंडी इत्यादी शस्त्र, सैनिकांची तुटलेली मुंडकी, धारातीर्थी पडलेल्या योद्धांचे देह आणि ठिकठिकाणी माजलेला रक्ता मांसाचा चिखल यांनी रणभूमी झाकून गेली. बराच वेळ चाललेल्या या युद्धात कोणीही थकलं नाही की कोणी माघारीही घेतली नाही. अचानक अचानक चमत्कार घडावा तसं काहीतरी घडलं. तरुण अभिमन्यू कसलेल्या योद्धांवर मात केली. अभिमन्यूच्या एका क्षुरप्र बाणानं कर्णाच्या धनुष्याचा वेध घेतला. विजयी धनुष्याची प्रत्यंचा तुटून ते ताडकन कर्णाच्या हातून निसटलं. कर्ण निशस्त्र झाला. दुसरं धनुष्य घेऊन कर्ण त्यावर प्रत्यंचा चढवतो आहे तोवर अभिमन्यू आणखीन पुढे आला. तीच संधी साधून कर्णबंधू शत्रुंजयानं अभिमन्यूला आव्हान दिलं. आता शत्रुंजय आणि अभिमन्यू यांच्यात तुंबळ युद्ध सुरू झालं. अभिमन्यू शत्रुंजयाला हार जात नव्हता आणि जाणारही नव्हता. शेवटी व्हायचं तेच झालं. अभिमन्यूच्या धनुष्यातून सुटलेला एक धारदार बाण शत्रुंजयाच्या कंठनाल छेदून निघून गेला. बंधो शत्रुंजय! कर्ण आक्रंदून उठला. प्रत्यंचा चढवून सिद्ध केलेल्या त्याच्या हातातलं विजय धनुष्य थरकापलं. याच अगदी याच क्षणी शत्रुंजयाचा बळी घेणाऱ्या अभिमन्यूचा कंठनाल छेदावा असं त्याला वाटू लागलं. परंतु बाण घ्यायला कर्णाचा हात उचलला नाही, कारण अभिमन्यू आता दुसऱ्या योद्ध्याशी लढण्यात गुंतला होता. वाटलं एकाच अब्जलिक बाणानं क्षणार्धात त्याचं मस्तक पण नाही, दुसऱ्या योद्ध्याशी लढण्यात गुंतलेल्या योद्ध्यावर बाण टाकणं हे कर्णाचं ब्रीद नाही. कर्ण शत्रूला ठार करील त्याला सिंहासारखं आव्हान देऊनच. समोर दुर्योधन पुत्र लक्ष्मण आणि अभिमन्यू यांच्यात जीवघेणी झुंज पेटली होती. जणू दोन तुल्यबळ वनराज एकमेकांवर कोसळले होते. लक्ष्मणाचा पराक्रम पाहून कौरव सेनेचा उत्साह दुणावला. कर्णाच्या पराभवानं धीर खचून दूर गेलेले सैनिक परत येऊन लक्ष्मणाच्या बाजूने लढू लागले. बराच वेळ ते युद्ध चाललं आणि पुन्हा एकदा कौरवांचं दुर्दैव ओढवलं. अभिमन्यूच्या एका सर्पमुख बाणानं लक्ष्मणाच्या कंठाचा वेध घेतला. रूपागुणात प्रति दुर्योधनच भासणारा तो तरुण राजपुत्र प्राणांतिक वेदनाने तडफडत रणभूमीवर कोसळला. राजपुत्राची ती दुर्गत झालेली पाहून अवघ कौरव दल शोक विव्हळ झालं. लक्ष्मण, पुत्र लक्ष्मण! शोकावेगानं दुर्योधन किंचाळला. अभिमन्यूकडे पाहत तो पुढे ओरडला, अरे अर्जुनाच्या या क्रूर पोराला कोणी ठार करणार आहे का? आता आणखी कशाची वाट पाहतो आहे संगराज? दुर्योधनानं केलेल्या त्या आवाहनाबरोबर सेनापती द्रोणाचार्यांसह कृपाचार्य, कर्ण, अश्वत्थामा, भूरिश्रवा, बृहद्बल आणि कृतवर्मा या सर्वांनी एकवटून अभिमन्यूला वेढा दिला. आता अधिक थांबणं उचित ठरणार नव्हतं. आता आणखी कोणा महत्वाच्या योद्ध्याच्या बळी पडायच्यात आणि शक्य तेवढ्या लवकर अभिमन्यूला ठार करायलाच पाहिजे होतं. बंधू शत्रुंजयाच्या मृत्यूच्या दुःखानं कर्णाचं मस्तक बधीर झालं होतं. तर त्याचवेळी मित्र दुर्योधनाचा पुत्र विलाप त्याच्या कानाचे पडदे फाडत होता. आता आणखी थांबण्यात अर्थ नव्हता. समोर पाहतो तो काय, अभिमन्यू भयावह विनाश मांडत होता. सत्यश्रवा आणि वृंदारक हे दोन्ही राजे त्याच्या हातून ठार झाले. मगध युवराज अश्वकेतू, मार्तिकावत देशाचा राजा भोज आणि असेच आणखी कितीतरी नामवंत योद्धे खाली कोसळले. आणि अर्जुनाचा हा पोर आपल्या सेनेवर संकटासारखा कोसळला आहे. आचार्य, काही करून आधी त्याची बाणवृष्टी थांबवली पाहिजे. द्रोणाचार्यांना उद्देशून कर्ण ओरडला आणि त्याच क्षणी.